नमस्कार मित्रांनो, Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घेऊन आलो आहे एक नवीन स्टोरी. मित्रांनो, आपली आजची स्टोरी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील आहे, जिथे बापाविना लहानाचे मोठे आईने केले आणि त्याच आईचा दारूच्या पैशासाठी मुलाने खून केल्याची घटना घडली. लहानाचे मोठे केले याची जाण राहिली नाही आणि दारूच्या पैशासाठी निलेशने आपल्या आईचा खून केल्याची एक दुर्दैवी घटना घडली. कागल तालुक्यातील वंदूर या गावामध्ये सुनीता अशोक वायगडे वय एक्कावन्न आणि निलेश अशोक वायगडे वय तीस हे मायलेक राहत होते. निलेशचा अपघात झाला होता. या अपघातामध्ये त्याच्या मेंदूला मार लागला होता. त्यातून तो कसाबसा सावरला होता. त्याचे ऑपरेशन केले होते. निलेशच्या लहानपणीच त्याच्या वडिलांचे निधन झाल्याने त्याच्या आई सुनीता यांनी एकटीने मोठ्या कष्टाने निलेशचा सांभाळ केला होता. शेती करत व म्हशी पाळून त्यांनी संसाराचा गाडा ओढला होता. परंतु निलेश जसजसा मोठा होत गेला तसे त्याला दारूचे व्यसन लागले. तोही ऊस तोडणी व इतर शेतमजुरीचे कामं करत असे. त्यातून मिळालेल्या पैशावर तो नुसतीच दारू पित असे. दारूचे व्यसन जडल्याने तो नशेत काहीही करत असे. एके दिवशी तर त्याने वंदूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर दगड टाकून रस्ताच अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यातच सुनीता वायंगडे यांना स्त्री संबंधीचा आजार असल्याने त्या आपल्या मुलास डॉक्टरकडे आपणास नेऊन दाखव असे म्हणत होत्या. पण मुलगा निलेश नेहमीच दारूच्या नशेत असायचा. त्याच्या या कारणामुळे सुनीता यांची चिडचिड होत असे. बुधवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निलेशने सकाळी उठल्याबरोबर दारू पिऊन आला. दिवसभर तो नशेतच होता. रात्री नशा उतरल्यावर घरी आला आणि आईकडे दारूसाठी पैसे मागू लागला. आई सुनीता अगोदरच आपल्या आजाराला वैतागल्या होत्या, त्यामुळे त्यांची चिडचिड व्हायची. मुलगा लक्ष देत नसल्याने त्यांच्या मनात राग होता. त्यातच आता तो दारूसाठी पैसे मागायला आल्याने त्यांना त्याचा खूपच राग आला. त्या निलेशला चांगल्याच ओरडल्या आणि पैसे देण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. तो मात्र त्यांचे काही ऐकत नव्हता. त्याला दारूला पैसे पाहिजे होते. तो सुनीता यांच्याकडे वारंवार पैशाची मागणी करत होता आणि याच कारणावरून दोघांमध्ये वादावाद झाली. रागाच्या भरात निलेशने कोणते तरी धारदार हत्यार घेतले आणि मागचा पुढचा विचार न करता आईच्या डाव्या डोळ्यावर मोठ्याने मारले.
त्यांच्या डोळ्याला इजा झाली. त्यानंतर निलेशने अत्यंत क्रूरपणे आपल्या आईचे डोके भिंतीवर आपटले. त्याला इतका राग आला होता की शेवटी सुनीता यांचा गळा देखील आवळला. त्यानंतर नेहमीप्रमाणे निलेश अंगणात झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी उठल्यावर निलेश प्रथम दारू पिऊन आला. त्यानंतर घरात जाऊन आपल्या आईला उठवू लागला, परंतु आई कोणताच प्रतिसाद देत नव्हती. रात्री जशी पडली त्याच अवस्थेत पडून होती. शेवटी त्याने शेजारी राहायला असणाऱ्या भाऊ व चुलत्यांना घटनेबाबत सांगितले. शेजाऱ्यांनी येऊन पाहिले तेव्हा सुनीता कोणताच प्रतिसाद देत नव्हत्या. त्यावेळी त्या मृत झाल्याचे समजले. लगेच घटनेची माहिती कागल पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच कागल पोलिसांनी तत्परता दाखवत तातडीने टीम घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळाचे चित्र खूपच विदारक होते. डोळ्यावर धारदार शस्त्राने वार केल्याचे दिसत होते. तसेच भिंतीवर डोकं आपटल्याचे स्पष्ट दिसत होते. त्याशिवाय गळा आवळल्याचेही स्पष्ट दिसत होते. मृतकाच्या चेहऱ्याच्या बाजूला रक्ताचा पाट दिसत होता. कागल पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृत शरीर पुढील तपासणीसाठी दवाखान्यात पाठवून दिलं. कागल पोलिसांनी संशयित निलेश वायंगडे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने घडलेला घटनाक्रम पोलिसांना सांगितला. आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली होती. ज्या आईने आयुष्यभर काबाड कष्ट करून मोठं केलं, त्याच मुलाने क्षुल्लक दारूच्या पैशासाठी स्वतःच्या आईचा खून केल्याची घटना उघड झाली. त्यानंतर सुनीता अशोक वायंगडे वय एक्कावन्न यांचा खून केल्याप्रकरणी निलेशवर कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली. धन्यवाद.